संशयित आरोपीला ताब्यात घेतलं पोलिसांनी. काही वेळापूर्वी वांद्रेतून त्याला ताब्यात घेतलेलं होतं. त्याचं नाव शाहिद असल्याची माहिती आहे. फ्लोअर पॉलिशिंगचं काम करणाऱ्यांची चौकशी सुरू आहे. कार्पेंटरचं काम करणाऱ्याची पत्नी पोलीस ठाण्यात पोहोचलेली आहे.
वो मिल जाए तो उसको मैं इतना चप्पल मारूं, उसको तो मुंडी बीच रास्ते में काट दूं।
आप यहाँ पे क्यों आई थी?
मैं मेरे आदमी को बुलाए थे
किस मामले में?
पूछताछ के लिए।
अभी कुछ बताया पुलिस ने? छोड़े उनको, अभी छोड़े
नहीं, अभी नहीं छोड़ा.
फंसाया जा रहा है, लग रहा है फंसाया जा रहा है।
नहीं, फंसाया नहीं जा रहा है, मतलब वो इंक्वायरी ले रहे.
आपके परिवार के कौन से सदस्य को यहाँ पे लेके आए?
मेरे अब्बा को लेकर आए.
क्या क्या करते हैं आपके अब्बा?
फर्नीचर का काम करते, फर्नीचर का.
किसका?
कितने दिन से वहाँ पर काम पर जा रहे थे वो?
वो जिस दिन काम शुरू किया उसके दूसरे दिन रात में किसी ने ऐसा किया है.
अच्छा, ऐसा हुआ है।
आपके पिताजी वहाँ पे काम करते थे सैफ अली खान?
हाँ.
ये जो आरोपी का फोटो वायरल हो रहा है, वो क्या आपके अब्बा के साथ कभी आता जाता?
नहीं, वो कोई दूसरा कर रहा है, वो कोई दूसरा कर रहा है, मतलब मौके का फायदा उठा लेगा कि मेरे अब्बा के ऊपर फंसा दे. ऐसा उन लोग ने करा.
पिताजी के साथ और कितने लोग काम
काम करते हैं? मेरे अब्बा 5 जन का काम. हाँ, जितने 15 साल से 10 साल से जो उनके वहाँ घर पे भी काम करे नौकर लोग, उन लोग भी है और भी मेरे अब्बा के जो है सब जन है वहाँ पे.
सैफ अली के खान के घर पे काम चालू था उनका या किसी और के रूम में चालू था?
नहीं, सैफ अली घर के काम पे.
कितने दिन चला ये काम?
नहीं, जिस दिन समझो आज चालू हुआ तो रात में ऐसा काम हो गया, फिर मेरे अब्बा को रात में ही बुला. हाँ, पहले दिन ही हुआ ऐसा.
अभी कुछ पुलिस ने बताया आपको अभी?
नहीं, वो बोले जाओ कोई दिक्कत की बात नहीं, अभी सब बात चालू है, इंक्वायरी ले रहे सब, जब हो जाए सब मतलब ऊपर से बात चालू हो छोड़ने का तभी छोड़ देंगे.
नक्कीच आपण पाहिलं तर हा त्यांचा मुलगा होता ज्यांना.
तर सैफ अली खानकडे फ्लोअर पॉलिशिंगचं काम एक दिवसाआधी सुरू झालेलं होतं आणि हे काम सुरू झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी हा प्रकार घडलाय. माझ्या वडिलांना फसवण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप हे फ्लोअर पॉलिशिंगचं काम ज्या व्यक्तीने घेतलं होतं त्याच्या मुलाने केलेला आहे. ज्या व्यक्तीने कंत्राट घेतलं होतं त्या व्यक्तीला पोलिसांनी बोलवलं आहे भेटीसाठी आणि त्याची भेट घेण्यासाठी त्याचा मुलगा आणि त्यांची पत्नी देखील पोहोचलेले आहेत. सैफच्या घरी फ्लोअर पॉलिशिंगचं काम करणाऱ्यांची चौकशी केली जाते आहे. करण्यात काही प्रश्न उपस्थित होत आहेत की सैफ अली खानच्या घरात हा आरोपी नेमका शिरला कशा पद्धतीनं, त्याला माहिती कोणी दिली, कारण तो अत्यंत चलाख पद्धतीने सैफ अली खानच्या इमारतीत शिरला, सैफ अली खानच्या फ्लॅटमध्ये शिरला, त्यामुळे माहिती त्याला कोणी पुरवली का या अनुषंगाने पोलीस तपास करतायत.